आ नमस्कार, आपल्या व्हिडिओ तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हो का हृदय माग आहे हे बघ, तर चाललोय बघा आता माराय बघते. तर आबा आज बी नाहीत, तर आज मी एकटाच आहे. आ, तुरी वाढ ते का त्याला मारायला जाते बोकड. ये इकडे ये. ए ए, अरे शर्ट पुढे गेली ती गोंड्या, अरे पुढे गेली ती गोंडे. गोंड्या आता माझी फजिती करतोय, काय कळ नाही का. शर्ट ही गुरु गेली पुढून, हे मागं बोलतोय. तर चला बघूया, बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. कारण की आता आबांचा मंगळवारी कार्यक्रम आहे, त्यामुळे आबा येणार नाही, तर बुधवार बेकार बुधवार गुरुवारच येणार गुराकडे. तर आपण एकटंच असणार आहे. मस्त आहे की सरती ती गुरु. पाऊस आज सांगितला पंच्याहत्तर टक्के, पाऊस आला तर पेरायचे मला उद्या ज्वारी, ट्रॅक्टर नाही त्यामुळं असते. बघू उद्या हे कसं आहे चरते. आत्ताच म्हशी बघा सोडले ते, तर पाणी प्यायले आता न्यायच्या बघा वर. आज आबा बी नाहीत, आबा गेलं तर तिकडं आहे पलीकडं, तुम्हाला वरून दाखवतो कोणी गेलं नाही. आज आपण एकटंच आहे. चल आबाळ येतोय आज, तर पाऊस सांगितलाय, बघू. चल अरे संपलं की पाणी. चल म्हशी बघा, चल आज एकटाच आहे, आबा गेलं तिकडं. शर्ट हित आहे ते आमचा गण्या. कैसा है गन्नू, कसा आहे गणे? कुट्टीला घास आणून ठेवलाय, कुट्टी करायची आज गावात येताना आणणार आहे मी. लय आपदा होती गुराच्या मागं चालायला. अरे वरड इथं आपण झोपा असतो संध्याकाळ. मस्त आहे की झोप. सीताफळ बघा पिकलेलं गावलंय, सीताफळ पिकलेलं गावलंय. तर हे आमच्या गाया सोडायच्या त्या गाया. हे बघा ते दिसलं का आबा, आबाची बघा गोरं हित आहे ते ह्या म्हशी. आबा पलीकडे रानात गेलं तिकडं, त्यामुळं हे आमचे चीच आहे बघा. निवांत तिथं आम्ही झोपतो. आबा शिर्डी घेऊन आला ह्यो. <laughs> या या वर घेऊन ये आण. मग आकाश का सोडली ना रे?
होय रे, आणखी वर आणखी तिकडं तिकडं माग ना आणखी तुझ्या बापानं आणलेलं का पुढनं तोंडाकडनं आला शर्ट घेऊन आबा बांधतो देवा का गुर. ते तो गुर झाले ते बांधायचे. हान वर वर हान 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 पार्टी येत आहे. हान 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 पुढं. ही आमची वाड आहे. हृदय हाय कर.
बोल. हाय.
<laughs> चल गोरा येतो का? चल. हा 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 जावा घरी, घरी जावा आता.
आधी काकीचा फोन खिशात टाकून.
चल
आपण बाबा कशी सर.
ते आबा बाबा तिकडं आहे, दिसलं का? तर तिकडं पलीकडं आहे.
ते पांढरा शर्ट.
हा ते एक ते आहेत पांढरा शर्ट.
झूम करून बघते एकदा.
काय झूम करून बघतो ते बोकडा. छाक.